शहरातील न्यू बुधवारपेठ परिसरात आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी एका राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याला आणि त्याच्या पत्नीला धमकी देण्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे निवडणूक काळातील तणाव वाढला असून पोलिसांनी दोन आरोपींविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. डॉक्टर बाबासाहेब उद्यान रिक्षा स्टॉपजवळ सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. फिर्यादी सूरज नरसिंग कांबळे व एकोणतीस राहणार न्यू बुधवारपेठ, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, सोलापूर आणि त्यांची पत्नी महानंदा सूरज कांबळे हे दोघे जात असताना आरोपी राजरत्न शिंदे आणि प्रकाश शिंदे, दोघेही राहणार न्यू बुधवारपेठ, रमाबाई आंबेडकर नगर, सोलापूर यांनी त्यांना अडवले. आरोपींनी सूरज यांना तू राष्ट्रवादी पक्षाचे काम का करतोस, संध्याकाळी पाच वाजता मतदान संपल्यावर तुला घरात घुसून मारतो अशी धमकी देत शिवीगाळ केली आणि दमदाटी केली. या घटनेची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाण्यात नोंदवली. या प्रकरणी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन, पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार ओव्हळ हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an